जुन्नर तालुक्यातील rajuri गावात unchkhadak येथे सुनील कणसे यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत अमरण उपोषण करण्यात आलंय. सुनील कणसे आणि ग्रामस्थ आबाटेक इत्यादींनी सदर उपोषण अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सुरू केलंय. त्यांनी केलेल्या मागण्या पुढील प्रमाणे आहेत. unchkhadak ते आबाटेक मार्गातील रस्ता अडथळा दूर करणे, आबाटेक परिसरात मागील चार वर्षांपासून असलेली पिण्याच्या पाण्याची गैरसोय दूर करणे, तसेच ग्रामपंचायतने पंधरावा वित्त आयोग खर्च न केला इत्यादी समस्यांबाबत आणि समस्या संदर्भात सदर उपोषण सुरू आहे. तेज तुफानशी बोलताना सुनील कणसे आणि ग्रामस्थ काय बोलतायत ते आपण पाहूयात. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, rajuri, Alephata, Junnar, Pune.
नंतर दुसरा विषय असा आहे की आज आमच्या नाही म्हटलं तरी तीन चार वर्षापासून आबाटेक वस्तीमध्ये लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. ग्रामपंचायतमार्फत जे काही पाणी येतं नळ योजना ती तीन चार वर्षापासून ब बंद आहे. त्यानंतर तिसरा विषय असा आहे की जो काही पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे तोही तीन चार वर्षापासून काही खर्च केलेला नाही, तोही तसाच पडून आहे. तो खर्च करण्याबाबत खर्च करावा यासाठी मी ग्रामपंचायतसमोर उपोषणाला बसलेलो आहे.
जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
न्याय मिळेपर्यंत आम्ही सर्व ग्रामस्थ, मी स्वतः ग्रामपंचायतसमोर अमरण उपोषणाला बसणार आहे. न्याय मिळाला नाही तर याहीपेक्षा आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे.
तुम्ही काय सांगणार बाबा? तुम्ही ग्रामस्थ आहे, तुम्ही पण काय सांगणार उपोषण?
नाही, काय नाही, आमचा पारंपरिक रस्ता आहे हा चालू झाला पाहिजे. काय अडथळे असतील त्याच्यातली समजे हे झाले पाहिजे आणि ग्रामपंचायतीने त्याची दखल घेतली पाहिजे आणि सुरक्षित करून घेतलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.